आज आपण बनवतोय मुलांच्या आवडीची टुटी फ्रुटी आणि मला शंभर टक्के गॅरंटी आहे की तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला ना, तुम्ही पण अशाच पद्धतीने नक्की टुटी फ्रुटी बनवाल. तर बाजारात जशी मिळते ना सेम तशीच टुटी फ्रुटी आज आपण इथे बनवतोय.
नमस्कार मंडळी, मी आनंदी anandiabhijeet ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा.
बाजारात जी टुटी फ्रुटी मिळते ना ती अशीच बनवली जाते. टरबुजापासूनही टुटी फ्रुटी बनवतात, पण ती जास्त दिवस टिकत नाही, कारण की टरबुजामध्ये पाण्याचं प्रमाण हे बरंच असतं. त्यामुळे कच्च्या पपईपासून पाच ते सहा महिने टिकणारी टुटी फ्रुटी आज आपण बनवतोय. पपई घेताना ही कच्चीच घ्यायची. ती धुवून पुसून घेतल्यानंतर तिचं वरचं जे साल आहे ते पिलरच्या मदतीने काढून घ्यायचं. पपईचे तुकडे करूनही त्याचं साल तुम्ही काढू शकता. तर सर्व साल काढल्यानंतर आपण पपई तुम्ही हातानेही त्याचे स्क्वेअर शेपमध्ये क्यूब्स कट करू शकता किंवा तुमच्याकडे मशीन असेल किंवा एखादं चॉपर वगैरे असेल त्याच्यामध्येही ब्लेड येतं, तर तुम्ही त्या ब्लेडनेही छान व्यवस्थितपणे क्यूब्स त्याचे का कापू शकता. पपई घेताना ही कच्चीच घ्यायची, कारण की ती कच्ची असते त्यामुळे आतून खूप कडक असते आणि त्यामध्ये पाण्याचं प्रमाणही खूप कमी असतं. तर तुमच्याकडे असं मशीन असेल तर त्याच्या ह्या ब्लेडने तुम्ही छानपैकी क्यूब्स कट करून घ्यायचे. जवळपास इथे अर्धा किलो होईल इतकी पपईचे क्यूब्स आपण कट केलेले आहेत. तर आता ही पहिल्यांदा आपल्याला शिजवून घ्यायची. त्यासाठी एका मोठ्या भांड्यात पाणी घ्यायचं, पूर्ण क्यूब्स मोकळे शिजतील इतपत पाणी घ्यायचं आहे. इथे मी पाच ग्लास पाणी टाकलंय, त्यात अर्धा लिंबू रस घालायचा आणि पपईचे जे कट केलेले क्यूब्स आहेत ते आपण आधी धुवून घ्यायचे आणि मग ते शिजायला ठेवायचे. हे बघा खूप छान इथे ते छान मोकळे शिजतायत. जवळपास दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हे सगळे क्यूब्स शिजवून घ्यायचे. तर क्यूब्स शिजल्यानंतर आपण ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे किंवा तुम्ही चाळणीमध्येही ते काढून घेऊ शकता. चाळणीमध्ये जर तुम्ही काढले तर त्यातलं जे एक्स्ट्रा पाणी जे आहे ते निथरण्यास मदत होते. तो सर्व क्यूब्स व्यवस्थित छान अर्धवट शिजलेले आहेत. सर्व पाण्यातून काढून घ्यायचे आणि चाळणीमध्ये ठेवायचे, जेणेकरून राहिलेलं पाणी निघण्यास मदत होईल. आता अजून ह्याच्यावरती प्रोसेस करायची आहे, तर त्यासाठी तीन वाटी साखर घ्यायची आणि त्याच वाटीने तीन वाटी पाणी घ्यायचं. साखर आणि पाण्याला व्यवस्थित मिक्स होऊ द्या. ह्याचा पाक वगैरे इथे बनवायचा नाही हे लक्षात असू द्या. फक्त साखर आणि पाणी हे मिक्स करायचे, म्हणजेच काय तर साखरेचं पाणी आपल्याला बनवायचं आहे. तर साखर थोडीफार विरघळल्यानंतर आपण ह्यामध्ये जे क्यूब्स शिजवून घेतलेले होते ते आपण ह्यामध्ये टाकायचे आहेत. हे बघा साखर पण बऱ्याचपैकी विरघळलेली आहे. तर सर्व क्यूब्स यामध्ये टाकल्यानंतर आता हे आपल्याला वीस मिनिटं व्यवस्थित मिक्स होऊ द्यायचं आहे, जेणेकरून साखरेचं पाणी क्यूब्समध्ये छानपैकी मुरेल.
आणि ते पाणी व्यवस्थित त्यामध्ये मुरल्यानंतर ते गोड तर होतीलच, त्याचबरोबर रसरशीतही होतील. अधूनमधून चेक करत राहायचंय. ह्यावरती झाकण ठेवायचं नाहीये. क्यूब्स ऑलरेडी शिजलेत. आता फक्त साखर त्यामध्ये मिसळण्यासाठी त्याला गॅसवरती ठेवलंय. हे बघा, एकदम छान कलर सुद्धा आलाय, एकदम येलोइश ट्रान्सपरंट कलर आलाय. तुम्हाला कलर जर नसेल टाकायचा ना तर तुमची टुटी फ्रुटी इथे तयार आहे. आता गॅस बंद करून हे सगळं काढून घ्यायचं आणि तुम्हाला हवे तितके कलर हवेत ना तितके वेगवेगळ्या वाटीमध्ये सगळं काढून घ्यायचं आहे. मी तीन ते चार कलरमध्ये बनवते, तर कलर कुठले घ्यायचे ही चॉईस तुमची आहे. तर इथे एका वा वेगळ्या वाटीमध्ये मी घेतले दोन ते तीन थेंब पाणी, त्यात टाकते स्ट्रॉबेरी रेड कलर चे तीन ते चार ड्रॉप्स मी इथे टाकले. ते छान मिक्स करून घ्यायचं आणि मग वाटीत काढलेल्या कुठल्याही एका क्यूब्समध्ये किंवा चेरीजमध्ये लावायचं. पूर्ण चेरीजला कलर लागेल अशा प्रकारे मिक्स करत राहायचं. तर अशा प्रकारे ही बाकीचे कलर जे आहेत आपण चेरीला लावून घ्यायचे. आपल्या चॅनलवरती अजूनही बऱ्याच रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, त्याही बघा. आणि माझं फेब्रुवारी एंडपर्यंत पाच हजार सबस्क्रायबर पूर्ण करण्याच्या टार्गेटमध्ये तुमचा सिंहाचा वाटा असू द्या, त्यामुळे न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर प्रत्येक व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. तर इथे आपण आता घेतोय ग्रीन कलर. ग्रीन कलरचेही मी तीन ते चार ड्रॉप्स टाकले त्यामध्ये डायरेक्ट. तर हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि हे बघा इथे छान ग्रीन कलर पण आलाय. आता मी घेतलाय ऑरेंज फूड कलर. तर ऑरेंज फूड कलरचेही तीन ते चार ड्रॉप टाकल्यानंतर एकदम सुरेख कलर इथे टुटी फ्रुटीला आलेला आहे. आणि शेवटी मी एका वाटीमध्ये येलो कलर ॲड करते. तर येलो कलरचेही दोन ते तीन ड्रॉप टाकून हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्यालाही मस्त छान सुरेख कलर येतो. हे बघा, सगळ्या प्रकारचे आपल्या इथे कलर केलेल्या टुटी फ्रुटी रेडी आहेत. बाकीची जी उरलेली आहे ती ॲज it is मी ठेवली आहे, त्यावर कुठल्याही कलर नाही केलेला. तर चेरीज आहेत त्यावरचा कलर ड्राय नाही झालेला. तर हे आपण सर्व ड्राय होण्यासाठी पाच ते सहा तासांसाठी ठेवायचं आहे. बघूया सहा तासानंतर एकदम मोकळ्या अशा चेरीज आपल्या इथे झालेल्या आहेत. हे बघा, खूप सुंदर आणि सुरेख कलर इथे आलेला आहे. आता हे मस्त आपण केकमध्ये, मिठाईमध्ये टाकून खाऊ शकतो. तुम्ही होममेडही कलर टुटी फ्रुटीमध्ये वापरू शकता. येलो कलरसाठी हळद टाका, रेड कलरसाठी बीटरूट पावडरचा वापर इथे करायचा आहे. तर अशा पद्धतीनेही तुम्ही कलरफुल टुटी फ्रुटी बनवू शकता. तर हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं. तुम्ही जर अशा पद्धतीने टुटी फ्रुटी बनवली ना तर नक्कीच पाच ते सहा महिने ती टिकेल. तर टुटी फ्रुटी बनवल्यानंतर एअरटाईट डब्यात ठेवायची आणि तुम्ही पाच महिन्यानंतर जरी तुम्ही डबा उघडून पाहिलात ना तरी तितकीच फ्रेश आणि चवदार टुटी फ्रुटी तुम्हाला बघायला मिळेल. याची शेल्फ लाईफ अजून वाढवण्याकरता हे पंधरा ते वीस मिनिटं उन्हात ठेवा. कोवळ्या उन्हामध्येच ठेवायचं आहे, जास्त कडक उन्हाचीही गरज नाही आहे, नाहीतर ते ड्राय होण्यापेक्षा अजून लूज पडतील.
तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. तर अशा प्रकारे घरी बनवलेली टुटी फ्रुटी तुम्ही केकमध्ये, मिठाईमध्येही वापरू शकता. तर पुन्हा भेटूया अशाच एक रेसिपीसोबत. तोपर्यंत छान छान खात राहा आणि आनंदी राहा.